जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुक्या मुगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. अशी जबरदस्त सकाळ माऊलींच्या पादुकांच्या दर्शनाने माझी सुरुवात होते आणि आज स्वामी सेवेची संधी मला मिळते. खूप मोठी गोष्ट आहे. खूप वेळ गेला असेल, त्यानंतर आता ही संधी मिळते. चला तर श्री स्वामी समर्थ.
Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth Jay Swami Samarth. Sadguru Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Sadguru Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Sadguru Swami Samarth Jay Jay Swami Samarth.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठे चोराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल कामना पूर्ती, जय देव जय देव. नुपूर चरणी घागरिया.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
देव दत्त घ्या.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कळंबोलीला आधीचा जो मठ पाहिला तुम्ही तो सेक्टर सहामध्ये आणि त्याच्याच जवळपास सेक्टर चारमध्ये हा दुसरा स्वामींचा मठ आहे.
चार मध्ये
म्हणजे स्वामींची काय लीला असते की जवळच आहे, दोन मिनिटाचं अंतर आहे, पण त्यांची इच्छा होती त्यांना इथे पण बसायचं होतं आणि तिकडे पण बसायचं होतं. स्वामींनी इकडे येण्याची सेवा कोणाकडून करून घेतली, कारण की ज्याचा लाभ असंख्य जे भक्त आहेत त्यांना होईल आणि त्यांच्या तोंडून नामस्मरण स्वामींचं केलं जाईल, म्हणजे आध्यात्मिक ज्यांची ही पात्रता ती वाढत जाईल. हे काका आहेत, श्री स्वामी समर्थ काका.
हो, श्री स्वामी समर्थ.
तुमचं पहिलं नाव सांगा आणि या मठाबद्दल थोडी माहिती सांगा की कशा, म्हणजे तुम्हाला काय असं वाटलं की तुम्ही या मठाची स्थापना केली वगैरे.
माझं नाव श्री स्वामी समर्थ. माझं नाव संदीप मते.
हम्म.
आम्ही दोन हजार एक पासून या दिंडोरी प्रणित मार्गात काम करत आहोत.
हम्म.
दोन हजार एक साली पहिल्यांदा आम्ही न्यू पनवेलपासून सुरुवात केली. न्यू पनवेल, कळंबोली, कामोठा, खांदा कॉलनी, नेरूळ, सानपाडा, जुईनगर, त्याचबरोबर इकडं ह्या वरच्या साईडला तळोजा असेल, नावडे असेल, रोहिंजन असेल, अशा विविध प्रकारे जवळपास अठरा मठ ही कळंबोलीतले दोन्ही मठ हे, त्याचबरोबर इतर सर्व सेवेकऱ्यांच्या सोयीसाठी महाराजांच्या इच्छेने परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने ह्या ठिकाणी एवढ्या मठांची सेवा होऊन आज प्रत्येक मठामध्ये जवळपास चार ते पाच हजार सेवेकरी विविध प्रकारच्या स्वामींच्या पारायणापासून सगळ्या प्रकारच्या सेवा सर्व सेवेकरी करत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं सर्व श्रेय महाराजांचे आणि आमच्या आपल्या सर्वांचे असलेले ऋणानुबंध म्हणजे जन्मोजन्मीचे ऋणानुबंध म्हणून आज आपण सेवा करतोय. तर जवळपास आपल्या ह्या संपूर्ण परिसरात महाराजांनी अठरा मठांची किंवा अठरा केंद्रांची या ठिकाणी निर्मिती करून घेतलेली आहे.
इथे या मठाच्या अंतर्गत कोणकोणत्या कार्यक्रम, कोणकोणत्या सेवा राबवल्या जातात?
या मठाच्या अंतर्गत इथं दिवसातून तीन वेळा तीन आरत्या असतात. सकाळी आठ वाजता भूपाळी आरती, साडेदहा आणि संध्याकाळी साडेसहाची महानैवेद्य आरती. त्याचबरोबर विविध प्रकारचे याग ह्या ठिकाणी प्रत्येक अष्टमीला ह्या ठिकाणी भैरवचंडीपासून नवनाथांची किंवा विविध ग्रंथांची जी काही पारायण असतील, गुरुचरित्र आहे, नवनाथ आहे, त्याचबरोबर गुरुलीलामृत आहे, भागवत आहे, संक्षिप्त भागवत आहे, विविध प्रकारच्या ग्रंथांची रोज ह्या ठिकाणी पारायणे केली जातात. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने सर्व येणाऱ्या भक्तांना प्रत्येकाला ह्या ठिकाणी नामस्मरणाला लावून महाराजांच्या सेवेमध्ये जोडलं जातं.
आणि पौर्णिमेला काय असतं, दर पौर्णिमेला वगैरे असं?
दर पौर्णिमेला सुद्धा ह्या ठिकाणी आपण देवीची सेवा करतो. या ठिकाणी लक्ष्मी प्राप्तीसाठी देवीचं या ठिकाणी श्रीचंडी म्हणून येते.
प्रत्येक पौर्णिमेला आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाला श्री सुक्ताचं संपुट लावून या ठिकाणी विविध प्रकारच्या स्वामींच्या सेवा करतो.
त्याची वेळ काय असते?
अं, दुपारी शक्यतो दीड ते साडेचार वाजेपर्यंत सगळ्या दुपारच्या वेळा असतात. आपण जास्तीत जास्त मोठे जे ग्रंथ एका दिवसाचे, एका रात्रीचे, रात्रीचे पण घेत असतो. श्रावण महिन्यात तर रोज संध्याकाळी साडेसहा नंतर रुद्राभिषेकाची संपूर्ण सेवा असते.
आणि चक्री पारायण वगैरे अशा सेवा आहेत?
चक्री पारायण नाही करत आपण, डायरेक्ट सगळ्यांना सात दिवसाचे, सात सात दिवसाचे आपण दर महिन्यातून किंवा दीड महिन्यातून पारायण घेत असतो.
अ, खूप छान. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की स्वामींना ज्यांच्याकडून जशी सेवा करून घ्यायची असते ते स्वामी बरोबर करून घेतात. काकांना ती संधी उपलब्ध झाली, त्यांची पूर्वपुण्याई असेल आणि त्यांची भक्ती आहे, त्याला स्वामींनी फळ दिलंय. बाकी स्वामींच्या लीला ह्या स्वामींनाच माहिती. जर तुम्ही या परिसरात कुठे राहत असाल जवळपास, तुमची इच्छा असेल माऊलीच्या दर्शनाची किंवा माऊलींचं नामस्मरण, एक सामूहिक नामस्मरण असेल किंवा पारायण करण्याची इच्छा असेल, तुम्हाला नियम माहिती नसतील तर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला सगळे नियम देखील समजवले जातात, नियमानुसार सगळ्या गोष्टी घडल्या जातात. तर या स्वामी समर्थ मठाला भेट द्या, माऊलींचं दर्शन घ्या, त्यांच्या कृपा आशीर्वाद घ्या, नामस्मरणात सदा लीन राहा. धन्यवाद काका. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चला आपण पुढच्या सेवेला आता निघूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ. बरेच जण आपले ब्लॉग्स बघतायत पण सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही सबस्क्राईब करणार तर पुढच्या माझ्या ब्लॉगचं नोटिफिकेशन तुम्हाला दिसणार. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या काही सजेशन्स असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. पुढला आवडला तर लाईक करा, आपल्या परिजनांसोबत, मित्रमंडळीसोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.